यो कर. बोला, कसं वाटतंय नवीन घरात? Operational. She has her own identity. कसं वाटतं घरात गेल्यावर? स्वप्न पूर्ण झाला मोठ्या जिल्ह्याचा. चालले आता हे 3 नंबर श्री संदीप हुले यांचे धाकटे बंधू. तुमचा इंटरव्ह्यू कसं वाटतंय? मोठ्या बंधूंनी नवा फ्लॅट घेतला. नमस्कार मंडळी, मी Pritesh Pangam एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आलो आहोत आम्ही संदीप हुले आणि सौ प्राची हुले या परिवाराकडे. गृहप्रवेश आहे, त्यांनी नवीन रूम घेतला आहे कोकण नगर भांडूप तिरुपती हाईट्समध्ये. हा बिल्डिंगचा लॉबी एरिया आहे. तर आता आम्ही एंट्री करणार आहोत जायला. तर चला बघूया, होम टूर त्यांची करूया आणि त्यांचे इंटरव्ह्यू पण घेऊया. चला तर मंडळी भेटूया. 16 माळा, Tirupati Heights, Daffodil building, Konkan Nagar. चला आता आपण आलो आहोत संदीप हुले आणि परिवार यांच्याकडे. गृहप्रवेश आहे. पहिले जेवण घेतोय, इथूनच ब्लॉग सुरू करतो जेवणाचा. आधी जेवायचं, आधी जेवायचं, नंतर मग पावर येते. हा चल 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 चल. चला आम्हाला जेवण घेतो मी आधी, नंतर मग बोलू.
सबस्क्रायबर वाढू दे, मग गोप्रो येईल.
काय खातायत, मस्त जेवण आहे. हे आजूबाजूवाले आमचे बसले आहेत जेवायला.
सकाळपासून खूप झाल्या मेकअप.
म्हणून हॅलो कर व्हिडिओमध्ये. पूर्ण भांडूप दिसतंय. प्रसादी भरायचं काम प्रणाली कोलते हुले हुले कोलते करत आहे. नाही नाही. हार घालताना संदीप दादा.
हे भजन मंडळ, तुमच्या भजन मंडळाचं नाव काय? महापुरुष. खयच्या गावचा? पांगरड मरगज बुवा ना. चला तर मग आता होम टूर चालू करूया. ही रांगोळी काढली आहे श्री रमाकांत हुले यांनी. हुले परिवार यांचा गृहप्रवेश. ही नेम प्लेट आहे. हुले परिवार, संदीप सूर्यकांत हुले, सौ प्राची संदीप हुले आणि त्यांच्या दोन मुली. ही बेल आहे. त्याच्यानंतर हा हनुमंताचा पंचमुखी हनुमंताचा फोटो आहे. हे इंटेरियर केले नुकतंच त्यांनी. चला आता एंट्री करूया.
अरे माऊ कुठे चांगली आहे.
ही सत्यनारायणची महापूजा, त्याचं आम्ही नुकतंच दर्शन घेतलं. नंतर यांचे बंधू श्री महेश सूर्यकांत हुले, संदीप हुले यांचे मधले भाऊ, मधले बंधू. हे फार्मसी ऑफिसर आहेत. हा यांचा देवारा यांचा. काहीतरी बोला दोन शब्द.
नमस्कार, आज आमच्या इथे आल्याबद्दल धन्यवाद.
एवढेच दोन शब्द? अजून काहीतरी?
बोल बोल काहीतरी.
हे स्वतः श्री संदीप हुले यांचं घर आहे. काहीतरी बोल दोन शब्द, ब्लॉग मध्ये टाकणार तू वर.
खूप खुश आहोत आम्ही आज, खूप खुश आहोत. पाहुणे मंडळी बरीच येत आहेत, त्यांचं स्वागत आहे. बाकी नवीन घराचे स्वप्न यांचं पूर्ण झालेलं आहे.
हा,
या प्राची उले, सौ प्राची उले.
ह्या यांच्या पत्नी सौ प्राची संदीप हुले. बोला, कसं वाटतंय नवीन घरात प्रवेश करून?
काय झालं तुम्हाला कसं वाटतं? तुमचं काय होतं? तुमचं काय होतं? स्वप्न होतं
हा, स्वप्न साकार झालं.
ते पूर्ण झालं.
नाव सांग तुझं.
नाही, मी स्वराली हुले.
कसं वाटतंय नवीन घरात प्रवेश करून? आणि तुझी छोटी बहीण कुठे आहे?
हाय काय आतमध्ये भेटतील तुम्हाला.
तिला घेऊन या ना.
शेवटी बाहेर
आजी, तुम्हाला कसं वाटतंय नवीन घरात प्रवेश करून? ह्या प्राची हुले यांच्या आई, त्यांना पण मस्त वाटतंय. आणि हे फार्मसी ऑफिसर यांच्या पत्नी, महेश हुले यांच्या पत्नी प्रणाली महेश हुले.
मी पण नाही नाही, मी पण सप्लाय चेन केले.
हा, सॉरी, यांची ओळख दा. सॉरी, यांची स्वतःची ओन आयडेंटिटी आहे. यांनी अहिल्या विद्यालयामधून दहावी केली.
तू कुठून गेली? तू कुठून गेलेली?
आणि त्यांचे दोन हे प्रोडक्ट, मनय छोटा आणि हा मोठा मनन होले.
सिरियसली हे व्हायरल होणार आहे. टकलीला घेतला.
तू सेव्हन्थला आहेस ना? आणि हा सिनियर KG. आणि या प्राची बहिणी आहे, त्यांच्या बहिणीच्या मुलगी पूजा आणि हा रितेश. आणि हे श्री संदीप हुले यांच्या आई, त्या खूप खुश आहेत नवीन घरात प्रवेश केल्यानंतर. कसं वाटतं घरात गेल्यावर? स्वप्न पूर्ण झाला मोठ्या जिल्ह्याचा. मग काहीतरी बोला दोन शब्द.
कसं वाटतं काय काय म्हणजे?
चांगला वाटतं, पण आमच्या फक्त दोन त्या बबलीच्या आजोबांका दोघांकाही भेटला नाही बघू.
हा. होय होय होय.
तिच्या बाबांका आणि संदीपच्या बाबांका एवढा.
हा हा.
आमच्या नशिबात होता बघायचा.
ठीक आहे, आवशीचा नशिबात होता पण बाबांचा नव्हता.
हो, ते दोघांच्या अंशींच्या होता,
ठीक आहे.
आमच्या नाही होता.
<laughs>
आणि एके वाटेकच झाले ते दोन जण आता.
होय होय होय.
कोकण नगर खडी मशीन
हो, आता सगळे तिघांचे पण रूम भांडूपमध्येच.
भांडूपमध्ये आणि एक एक वाट झाली खडी मशीन.
हो, एका हाकेच्या अंतरावर.
त्या एक वाट झाली. माझी एकच इच्छा होती, ते डोंबिवली बदलापूर असं बघायची ना, मी सद्गुरू भारदास करायची.
हा,
तुम्ही बाबाजी माताजी कुठे भांडूप सोडून पाठवू नको पोरग्याक म्हटलं.
बरोबर.
ती इच्छा झाली पूर्ण.
हा, thank you thank you.
एवढाच. हा.
या दोघांच्या आई, आजी आजी, ह्या संदीप दादाच्या आई आणि या प्राची वहिनींच्या आई.
होय होय.
त्या दोघांचं स्वप्न साकार झालं. बाबा नाही आहेत पण हा, पण दोघांना आईला अनुभवायला भेटलं, त्यांना खूप आनंद झाला. धन्यवाद. हे छकुली इकडे, ही छकुली पळते फोटो पासून. ही संदीप हुले यांची छोटी कन्या आहे. हिला खूप डान्स करायला आवडतो आणि डान्स करत असतात. आता तिला सेपरेट रूम भेटली आहे डान्स करायला. Supply chain management, medical representative,
नाही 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 नाही, I am not medical representative.
then
I am operational manager.
operational.
Yeah, in surgical firm.
This is my wife.
She has her own identity.
हा, Pranali Mahesh Hule.
हां, Pranali Mahesh Hule, Kolte माहेरचं नाव.
हा, कोलते माहेरचं नाव. आम्ही पण सेम प्रितेश सारखं आमचंच काय ते हा, प्रितेशने लग्न केलेलं आहे
पावलावर पाऊल ठेवून प्रितेशांनी
नाता नाता सोडू नको एवढा.
आणि सेम नावाची पण पटवलेली आहे, प्रणाली नावाची.
आणि आणि नाता कधी विसरू नको, सख्या नाता आहे आपला.
हा
आणि त्याचं लग्न आम्हीच जमवून दिलेलं आहे.
हा.
बाई, असं आईला नको जाऊन सांगू त्याच्या.
मग
अरे आई बघणार आता हे.
नाही तर तो कधी, नाही तर तो प्रणालीला कधीच हे करत होता.
चला आता. <laughs> आता हे 2 नंबर बंधू आले. आता हे 3 नंबर श्री संदीप हुले यांचे धाकटे बंधू. तुमचा इंटरव्ह्यू कसं वाटतंय? मोठ्या बंधूंनी नवा फ्लॅट घेतला एकदम भांडूपमध्ये, ते पण.
एकदम मस्त, एकदम मस्त.
हो ना.
अभिप्राय काहीतरी व्यक्त करा तुमचा.
अभिप्राय सांगेल की आज प्लीज सबस्क्राईब करा प्रितेशला.
सबस्क्राईब. आणि तुम्ही ही रांगोळी बाहेर आहे ती यांनी काढली आहे.
आणि एक मोठा स्टार जन्माला येऊन दे, आम्हाला खूप अभिमान आहे.
<laughs>
त्याच्या निमित्ताने आम्ही पण फेमस होऊ. आम्हाला असं म्हणता येईल की बाबा हा प्रितेशचा मित्र आहे मी असं.
हा, त्याच्या ब्लॉग मध्ये बघितलं प्रितेश.
हा, म्हणजे तो पण कधी असं तुझ्या नावाचं म्हणजे आम्हाला एक लोड लावू.
बाकी हे स्वतः आर्टिस्ट आहेत बघा, त्यांनी किती सुंदर अशी रांगोळी काढली.
त्यांना दिले
हा,
आणि
हा, होत आहे छोटा मोठा.
घेतला तू?
बाकी अजून काय बोलायचंय?
बाकी काय मस्त. आता गणपती गावात जायचं आहे.
<laughs>
काजल.
आमच्या मित्र
हो हो हो, दादा आमचा.
खूप गोड.
तर हा होता हुले परिवार, त्यांचा इंटरव्ह्यू घेतला. तर कसा वाटला घर, कसं वाटलं ते पण सांगा.
इंटिरियर कसं वाटलं आणि कोणाला हवं करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
इंटेरियर, हां. हां, कॉन्टॅक्ट करा श्री संदीप हुले, ते तुम्हाला रेफरन्स देतील.
लो बजेटमध्ये एकदम.
लो बजेटमध्ये.
हां, एकदम लो बजेटमध्ये. परत एकदा दाखवतो 360 व्ह्यू. किचन नाही दाखवलं, किचन दाखवतो. ते वॉशरूम आहे, हा किचन आहे, वॉशिंग मशीन आणि हे फ्रीज आणि हा बेडरूम आहे. बोल जरा, please share, like, subscribe Pritesh Pangam.
Please like, share and subscribe Mister Pritesh Prakash Pangam.
आणि 20% आम्हाला द्या.
वहिनी, वहिनी, बाय करा, बाय करा.
बाय. हा छोटू आहे, छोटू बाय कर.
बाय कर.
Bye bye guys, thank you, thank you guys.
हे कर, काय बोलतात ते, काय ठेवतात?
हा.
ठेवतात ना युट्यूबला पहिलं
अच्छा, थंबनेल.
आई मला फालतू
थंबनेल.
हा,
मध्ये व्हायरल करू नको.
झालीस आता. चला.
त्याला घे, त्याला घे.
छोटू, नाव सांग तुझं. हा, आणि बोल प्लीज सबस्क्राईब.
Please share, like and subscribe.
माझं नाव बोल.
Pritesh दादा.
हा, thank you,
bye कर.
bye bye.
ए प्रितेश दादा कसं काय? प्रितेश काका येतो.
काका बोल, काका.
दादा काय आमका काय काका करतात, काका काकी बनवतात काय?
आजोबा आहे आजोबा.
संकेत मामा आहे, मम्मी काका.
कुठे?
चला, बाय बाय. आणि फोटो पण मारत जा.
श्री Pritesh Pangam यांच्याकडून आज आम्हाला एक नवीन घराच्या वाटचालीसाठी एक गिफ्ट देण्यात येत आहे
फोटो.
आणि ते आम्ही स्वीकार करत आहोत.
यो कर. चला, तर हे जेवण आटपून मस्त महाप्रसाद लाभ घेतलाय सत्यनारायणच्या महापूजेचा. आणि आता आम्ही Daffodils housing society, Konkan Nagar, Laxminarayan complex येथून घरी प्रस्थान करत आहोत.
बाय.
चला, बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा कसा वाटला होम टूरचा व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला, ओके, बाय.
Bye bye.